अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी झालेल्या रात्रीच्या पावसामुळे चोवीस तास वळद ते नागपूर वाहतूक संपूर्ण बंद असल्याने कच्ची मेट आणि वळद या गावातील दीडशे ते दोनशे शाळेतील मुलांचे आणि शेतकरी लोकांच्या भाजीपाल्यांचे नुकसान झाले. तसेच चाळीस ते पन्नास नोकरी करणारे युवक रात्री गावाकडे येऊ शकले नाही आणि नोकरीवर जाणारे जाऊ शकले नाही. असा नाहक त्रास गावातील लोकांना सहन करावा लागला. या समस्यांच्या निवारणाकरिता आमदार खासदारांना गेल्या पंधरा वर्षांपासून कित्येक वेळा निवेदन देऊन सुद्धा वळद ते नागपूर पूल दुरुस्तीकडे लक्ष देण्यात आलेले नाही आणि या कारणांमुळे संपूर्ण वळद आणि कच्ची मेट या गावातील लोक नाराज असल्याने ते येणाऱ्या निवडणुकांमध्ये बहिष्कार करण्याच्या नियोजनात आहे. अन्यथा वळद ते नागपूर पुलाचे उंचीकरणाचे काम करण्यात यावे अशी येथील गावकऱ्यांची मागणी आहे.
काल रात्री मध्यरात्रीपासून आमच्या गावाकडे वडद येथे भरपूर मुसळधार पाणी पडला. त्यामुळे नागपूर वडद येथील जो मेन रस्ता आहे त्या रस्त्यावरच्या नाल्यावरती भरपूर लांब नाला असल्यामुळे पूर आलेला आहे. त्या पुरामुळे विद्यार्थी मित्र माझ्या गावचे त्यांना शाळेत जायला त्रास होऊ राहिला आणि जे जिल्हा परिषदेची शाळा आहे त्या शाळेतील शिक्षकांना सुद्धा ते नागपूरवरून येतात, पण त्यांना पण पाण्याच्या अडथळ्यामुळे नागपूरच्या त्या बाजूला उभं राहावं लागलं आणि त्यांच्या पण शाळेचं नुकसान झालं आणि ज्यांचे पेपरसुद्धा चालू होते त्या पण पाण्यामुळे शाळेत जाऊ शकले नाही. आणि गावातील शेतकरी वर्ग जे रोज बाजारपेठेमध्ये आप आपला माल घेऊन जातात, पाण्याच्या पाणी असल्यामुळे त्यांना पण बाजारामध्ये जा जाऊ शकले नाही.
त्यामुळं दोन्हीकडून वाहतूक बंद झाली आणि मुलीबालीचे पेपर असून त्याच्या पेपराला सुद्धा त्या पोरी गेल्या नाही आणि मुलंही सुद्धा ना काही नागपूरच्या शाळेतले आहे, काही संताजीतले आहेत. आणि जसे पूर्ण त्याचे पेपर असून आज पूर्ण पोरी नाल्यावर येऊन वाट पाहून राहिल्या, पाणी केव्हा उतरण म्हणून. ते शिक्षक लोक येऊन नाल्यापाशी वाट पाहून राहिले त्या पोरी यायची, तरी पण कोणी आमच्याकडे आमदार खासदार लक्ष देत नाही. आणि ते वाले लोक दहा पंधरा वर्षापासून ह्या शेत्या सर्व आमच्या.
Maha darpan news करिता राहुल हजारे, वळद.